मग आमचं पण तेच धोरण होतं की बाबा हे म्हणले ते टाकू उपटून, म्हणजे काय करायचं आपण. मग आमचं पण हा सोडून दिला म्हणजे उपटून आम्ही टाकून देण्याचं.
प्लॉट सोडून दिला होता. त्या प्लॉटच्या आज तुम्हाला कमीत कमी एक तीन चार पाच चार साडेचार लाख रुपये तरी बघायला मिळतील.
हा. हो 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 हे बावस्कर टेक्नॉलॉजीमुळे प्रत्येक शेतकऱ्याने कुठल्याही आपल्या मनाचं न करता या बावस्कर टेक्नॉलॉजीविषयी माहिती घेऊन त्याचा अनुभव बघून नंतर विश्वास ठेवायला पाहिजे.
चांगली गोष्ट आहे. नमस्कार, मी नागेश पाटील, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी सोलापूर प्रतिनिधी. आज आपण आलोय वडाचीवाडी ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. सर, आपलं काय नाव?
बळीराम नारायण राजुरे,
बरं, गाव,
गाव पिंपळगुंटे, वडाचीवाडी.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी तीस अडतीस.
हे खरबूज आपण किती तारखेला लावलं होतं?
हे पंचवीस तारखेला लावलं होतं.
खरबूज कोणती व्हरायटी आहे?
बॉबी.
बर, आपल्याला काय अडचण आली होती सर याच्यामध्ये?
अडचण आली की आमचे तणनाशकमुळं अडचण आलेली.
बरं, तणनाशक म्हणजे तुम्ही जे दोन्ही बेडच्या मध्ये
दोन दोन्ही बेडच्या मध्ये तणनाशक आम्ही तणनाशक मारलंय आम्ही.
हा
हे प्लॉट झाकलेला होता, प्रोडक्शन पेपर झाकलेला होता, मधून मधून तणनाशक मारलं आम्ही.
प्रोडक्शन पेपरनी प्लॉट दाखवला. हा हा
त्याच्यापासून इन्फेक्शन ह्याला झालं, खरबुजाला
इन्फेक्शन म्हणजे काय झालं होतं नक्की?
इन्फेक्शन म्हणजे टाटा मॅट्रिक्स आमच्याला जरा हे झालं.
हा हा टाटा मेट्रीमुळे काय झालं म्हणते?
टाटा मॅट्रिकमुळे पाणी करपायला लागली.
पानं करपायला लागले.
हा हा बर, मग तुम्ही कुठली औषधं वापरली जास्त?
अगोदर फवारली होती आम्ही औषधं, पण त्यांनी काही फरक पडला नाही. म्हणून परत आम्हाला हे बावस्कर कंपनी नागेश पाटील यांनी सांगितलं की माझ्याकडे आहेत म्हणले औषधं, तुम्ही एकदा ट्राय तरी करून बघा.
हम्म हम्म हम्म
मग हे जे औषधं दिली होती हे बावस्कर हे जे आहेत औषध, हे औषध दिल्यानंतर आम्ही हे फवारून बघितलं, परत खालून सोडायला पण हे औषध दिली होती, ते औषध खालून सोडले आणि हे जे बाटल्या आहेत ते वरतून फवारल्या.
हम्म हम्म
त्याच्यानंतर परत फळ पूर्णपणे हिरवाळला, पूर्ण सगळा तो औषध हे वापरल्यानंतर पूर्ण.
बर बर
मग त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या औषधाचा रिझल्ट आम्हाला शंभर टक्केपेक्षा जास्त म्हणजे एकशे एक टक्का रिझल्ट आहे याचा, त्याच्यामुळे हे औषधं चांगले आहेत आम्हाला म्हणजे फळासाठी. आणि इथं इथपर्यंत आम्ही कधी वापरलीच नव्हती औषध. तर असंच आमच्या आमच्या जे फळावरती रिॲक्शन आली होती टाटा मॅट्रिक आणि राऊंडअपमुळे, तसं आमच्या शेजारी इथे एक प्लॉट होता आठ एकराचा,
हम्म
आठ एकर
हम्म हम्म हम्म
बॉबीचाच होता, त्यांचं पण सेम अशीच परिस्थिती झाली. तर त्यांनी त्यांना काही कंट्रोल झालं नाही, त्यांनी ते औषधं पण फवारणी केल्या, दोन चार फवारणी केल्या, तर त्यांनी पण आम्हाला सांगितलं हे काय कंट्रोल होत नाही, मी उपटून टाकणार आहे.
हम्म
त्यांनी आठ एकर फळ उपटून टाकून दिलं.
हम्म
मग आमचं पण तेच धोरण होतं की बाबा हे म्हणले ते टाकू उपटून, म्हणले काय करायचं आपण.
हम्म
तर म्हणून आम्ही बघू म्हणलं विश्वास तर ठेवून हे बावस्कर टेक्नॉलॉजीवरती आपण बघू, या औषधावरती विश्वास ठेवून बघू.
हम्म
तर पडला फरक. तर नंतर आमचा पूर्ण पूर्ण म्हणजे आजपर्यंत हा फळ अजून आहे व्यवस्थित आहे.
आज रेट
त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कुठल्याही आपल्या मनाचं न करता या बावस्कर टेक्नॉलॉजीविषयी माहिती घेऊन त्याचा अनुभव बघून नंतर विश्वास ठेवायला पाहिजे.
तुम्ही आज काय मार्केट चालू आहे खरबुजाचं इथलं?
आता आजच पन्नासनी तरी मागितलं आम्हाला, एक दोन आम्ही व्यापाऱ्यांना फोन केला होता तर पन्नासनी जागेवरती मागितलंय आम्हाला, पण आम्ही अजून आता आज उद्या हे देऊन टाकावंच लागणार आहे.
हा, बर. मग किती एकराचा प्लॉट आहे हा?
हा एक एकराचा आहे,
बर बर. किती टन ॲव्हरेज निघाला आता तुमच्या माहितीनं?
अं, साधारण आठ नऊ टन तरी निघाल.
बर बर. म्हणजे तुम्ही जो प्लॉट सोडून दिला होता त्या प्लॉटच्या आज तुम्हाला कमीत कमी एक तीन चार पाच चार साडेचार लाख रुपये तरी बघायला मिळतील.
हा सोडून दिला म्हणजे उपटून आम्ही टाकून देण्याचे. हा हो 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 हे बावस्कर टेक्नॉलॉजीमुळे.
चांगली गोष्ट आहे. Thank you thank you thank you so much. असंच आपल्याला शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळामध्ये जर खरंच मदतीला आणि धावून येणारी जर टेक्नॉलॉजी असेल तर ती आपली बावस्कर टेक्नॉलॉजी हे सांगायला आज आम्हाला अभिमान वाटतो.
नाही कधी
आणि आज तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे हीच आमची एक खूप मोठी पोचपावती आहे.
नाही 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 बरोबर आहे. तुमच्याच नसतं संपर्क साधू शकला तर आम्ही हा फडत आता इथं बसून तुम्हाला मुलाखत दिलीच नसती, चर्चा पण नसती झाली आपली.
नाही, छान, भारी भारी. Okay, thank you.